हमारी कस्तुरी लाव. ठाकूरदास नावाचा एक प्रसिद्ध प्रबोधनकार होता. तो जेव्हा कीर्तन करायचा तेव्हा लोक साक्षात डोलायचे. तो अनन्य दत्तभक्त होता. इतके असूनही तो दुःखी होता, कारण त्याच्या अंगावर उभरलेले कोड. त्याला फक्त हाच प्रश्न होता की जन्मभर एवढी अनन्य भावानी दत्त उपासना करून आपल्याला कोड का झाला? एक दिवस तो वैतागून निर्णय करतो की आता संसार सोडून काशीला जाऊन वाचलेले जीवन तिथेच काढावे. तो आपल्या परिवाराची व्यवस्था लावून काशीला जायची तयारी करतो. त्याआधी तो गाणगापूरला जाऊन दत्तचरणी कस्तुरी अर्पण करायचा विचार करतो. जायच्या आधी तो गावकऱ्यांच्या आग्रहाखातर गावात दत्त प्रबोधन करतो. त्या रात्री साक्षात दत्तगुरू स्वप्नात येऊन आज्ञा करतात की काशीला न जाता अक्कलकोटला जा. दत्त आज्ञा झाल्याने तो काशीला न जाता अक्कलकोटला जातो. स्वामी त्याला पाहताच म्हणतात, हमारी कस्तुरी लाव. ठाकूरदासला स्वामींचा अधिकार कळतो. स्वामी साक्षात दत्त अवतार आहे अशी त्याला प्रचिती होते. तो स्वामीचरणी मस्तक ठेवतो. ठाकूरदास स्वामींना म्हणतो, जन्मभर दत्त उपासना करून पण मला कुष्ठरोग का झाला? स्वामी म्हणतात, हे तुझे भोग आहे. वेळ आले की ते संपतील. काही दिवसांनी स्वामी ठाकूरदासाला चुलीतले विझलेले लाकूड आणायला सांगतात व त्याचे काळोख तोंडावर फासायला सांगतात. ठाकूरदासचा कुष्ठ बरा होतो. स्वामी बोध करतात, कर्ममुळे विपरीत प्रारब्ध प्राप्त झाल्याने सत्कर्माची कास सोडू नये, उपासना पंथ सोडू नये. भोग आपली वेळ आली की आपोआपच संपतात. ठाकूरदास स्वामीचरणी मस्तक ठेवतो.